ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की लाडका भाऊ योजनेसाठी तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरावे लागेल आणि लाडका भाऊ योजनामध्ये फॉर्म भरत असताना तुम्हाला काय काय कागदपत्रे लागतील. मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की लाडका भाऊ योजनेसाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायला हवा. पहिल्यांदा तर आपण जाणून घेऊयात की लाडका भाऊ योजनेसाठी काय काय कागदपत्रे तुम्हाला लागतील आणि तुम्ही लाडका भाऊ योजनामध्ये बसू शकता किंवा नाही. लाडका भाऊ योजनामध्ये 12वी पास असणाऱ्यांना मिळणार आहे 6000 रुपये, ITI किंवा डिप्लोमा पास असणाऱ्यांना मिळणार आहे 8000 रुपये आणि जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशनची डिग्री असेल म्हणजे तुम्ही जर 15वी पास असाल तर तुम्हाला मिळणार आहे 10,000 रुपये. पण लाडक्या भाऊ योजनेसाठी हे रिक्वायरमेंट्स आहेत. तुम्ही 18 ते 35च्या वयोगटामध्ये असले पाहिजे, तुम्ही कमीत कमी 12वी पास पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये असणे आवश्यक आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुमच्या बँक अकाउंट आणि आधार कार्डला लिंक हवा. आता आपण जाणून घेऊयात की लाडका भाऊ योजनेसाठी काय काय कागदपत्रे लागतील. पहिल्यांदा तर तुम्हाला आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा म्हणजे रहिवासी दाखला, इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न दाखला, 12वी पासची मार्कशीट, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि बँक पासबुक लागेल. तर चला आपण लाईव्ह बघूयात की लाडका भाऊ योजनेचे फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला ह्या साईटवर यायचे आहे, rojgar.mahaswayam.gov.in. ह्या साईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली आहे, जिथून तुम्ही क्लिक करून ह्या साईटवर जाऊ शकता. ह्या साईटवर आल्यानंतर तुम्हाला राईट साईडला तुम्हाला नोंदणी आणि लॉग इनचं ऑप्शन मिळेल. तर ह्यामध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे, तर तुम्हाला नोंदणीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या पेजवर जासाल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, आडनाव आणि तुमच्या वडिलांचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जन्मतारीख टाकायची आहे आणि तुमचं जेंडर सिलेक्ट करून तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. भ्रमणध्वनी क्रमांकमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मग त्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. मग तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या OTP पेजवर येसाल आणि तुम्हाला मोबाईलमध्ये तुमचा OTP येईल, जे की तुम्हाला इथे टाकायचं आहे. OTP confirmation झाल्यानंतर तुम्ही नेक्स्ट पेजवर जासाल, ज्याच्यामध्ये तुम्हाला बाकीची माहिती जसं की तुमच्या आईचं नाव, देश, राज्याचं नाव, तालुका, शहराचे नाव, तुमची मातृभाषा आणि तुमचा पत्ता टाकायचा आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला पिनकोड, तुमचं धर्म, मॅरिटल स्टेटस म्हणजे तुम्ही विवाहित आहात का नाही, जात आणि कोणत्या तुम्ही जातीमध्ये येतात ते टाकायचं आहे. आणि इथं तुम्हाला सेल्फ एम्प्लॉईडला नो क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता इथं टाकायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे शिक्षण, कॉलेज आणि तुम्ही कोणत्या शाळेमधून आणि कोणत्या कॉलेजमधून पास झालेला आहात ते टाकायचं आहे. आणि खाली तुमचा मोबाईल नंबर, ईमेल आणि तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. तर हे होतं पहिलं स्टेप. आता तुमचं अकाउंट माझा भाऊ लाडके योजनामध्ये रजिस्टर झालेलं आहे. तर आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि हे दुसरं स्टेप असेल. आणि पुढील प्रोसेस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की लवकरच येणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता नेक्स्ट पार्टसाठी.